हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज सकाळी सकाळीच माझं एक पार्सल आलं जे की मी मागवलं होतं. तर काय आहे त्याच्यामध्ये ते तुम्हाला समजणार आहे किंवा वरून थंबनेलवरून कळलेलंच आहे. तर त्याच्या आधी ना मला थोडक्यात बोलायचं आहे. तर बघा, तर डायरेक्ट दाखवतेच आधी आणि मगच बोलूया. तर सकाळीच आला होता. तर बघा, हा मोबाईल आहे. अनबॉक्सिंग वगैरे सगळं झालेलं आहे. मी बघायच्या आधीसुद्धा माझ्या आधीच अनबॉक्सिंग, कारण की ते जे कुरिअर करणार असतात ना ते अनबॉक्सिंग केल्याशिवाय देतच नाही, कारण मोबाईल म्हणजे खूप मोठी गोष्ट आली. तर याच्यासोबत हा चार्जर आहे, 45 वॅटचा आहे. माझा आधीचा मोबाईलचा आहे ना त्याचा 35 वॅटचा होता, तर इतका फास्ट चार्ज होतो. आता हा तर किती स्पीडने होईल काय माहीत. तर छान आहे. सोबत हा कवर आहे, पण ह्या कवर मी वापरतच नाही. आधीच्या मोबाईलचा सुद्धा जसाच्या तसा बॉक्समध्ये कवर आहे, मी वापरलेला नाही आहे. कारण ना ह्या कवरमुळे काय होतं ना, प्लॅस्टिकचा हा जो कवर असतो ना, ह्या कवरमुळे कॅमेरे खूप लवकर खराब होतात. ह्याच्या आधी मी घेतला होता ना तो मोबाईल, तो 7i होता, Realme 7i. मला फक्त 5 का 6 महिने टिकला, कारण ना मी असला कवर घातला होता त्याला आणि त्याचे कॅमेरे जे आहेत ना बाहेरच्या साईड असतात. आता हा सुद्धा बघा, मी ज्यावेळेस हा कवर आता ह्याला लावेन ना तर हे बघू शकता, हे जे कॅमेराचा स्पेस आहे ह्याचा नाही येतोय बाहेर, पण काही काही मोबाईलचा हे जो कॅमेरा आहे ना बाहेरच्या साईडला येतो. असं ठेवलं की झाला त्याचा सत्यानाश तिथंच संपला. आणि माझं तसंच झालं, त्यामुळेच मला अगदी 6 महिन्यातच हा दुसरा Realme 10 Pro घ्यावा लागला होता. आणि हा आता चांगला चालतो, याचा कॅमेरा क्वालिटी पण चांगला आहे, सगळंच चांगलं आहे, रॅम पण चांगला आहे. पण आता झालं असं होतं की Realme हे बघा, हा Realmeचाच P1 Pro आहे. आता 1-1.5 महिना झालंच हा रिलीज झाला होता मोबाईल, कारण की नवीन आहे, खूप नवीन आहे. आणि जो नवीन आहे तोच मी घेतली. 7i सुद्धा नवीन आला होता तोच घेतला. आता 10 Pro सुद्धा नवीन होता म्हणून घेतला. आता P1 Pro घेतला आहे. बघूया त्याची कॅमेरा क्वालिटी वगैरे कशी आहे ते मी सांगेनच. तर हे घेण्याचं कारण म्हणजे आता तुम्ही म्हणाल हा मोबाईल चांगलाच आहे मग दुसरा कशाला घेतला. तर बघा, बरेच जण मला कमेंट करतात माझ्या व्हिडिओच्या खाली, तुम्ही बघितलं असाल ना, तर मी माझे मिनी ब्लॉग खूप आधीपासून टाकायला सुरुवात केली, जो खूप आधीपासून केली आहे. आणि माझ्यानंतर तुम्ही बाकीचे जे मिनी ब्लॉग सगळ्यांचे बघता ना ते माझ्यानंतर आहेत आणि सेम माझं कॉपी करण्याचा प्रयत्न करतात, जसं मी नमस्कार म्हणते वगैरे तसं, किंवा शेवटीचे मी जसे शब्द वापरते तसेच भरपूर जण कॉपी करण्याचा प्रयत्न करतात. आणि मला अशा तुमच्या कमेंटसुद्धा येतात की तुझे व्हिडिओ कॉपी करून कितीतरी मोठं झाले आणि तुला बघ किती थोडे लाईक येतात. तर आता लाईक न येण्याचा वगैरे मला आता कॉपीचा विषयच नाही. कॉपी करणं म्हणजे थोडक्यात काय असतं सांगते. आता एखाद्याचा तुम्ही डायरेक्ट व्हॉइस कॉपी केला किंवा व्हिडिओ कॉपी केला, ते कॉपी करणं आलं. आणि फक्त आता असं आपण समोरच्याचा ह्याचा व्हिडिओ कसा आहे, हा कसा बोलतोय, ह्याचं कसं बनवण्याचं टाईम आहे, तो कसं करतोय, ते कॉपी करणं ती गोष्ट वेगळी आहे. आता एखाद्यानं कुणीही केलं तर मला तर काहीच वाटत नाही. जर कुणी समोरच्याचा माझं जसं करताय तसं करून जर समोरचा मोठा होत असेल तर मला काहीच वाटणार नाही. कारण की फक्त माझी म्हणजे जे ट्युनिंग आहे ते कॉपी करू शकतो, पण भाषा तर त्याची स्वतःचीच राहणार, बोलणं त्याचं स्वतःचंच राहणार. त्यामुळे मग कॉपी हा शब्द वेगळा आहे थोडा, म्हणजे म्हणता येईल पण तसं नाही. तर आता अशी पण कमेंट आली की बघ तुझे कॉपी करून मागणं त्यांना कितीतरी मिलियनमध्ये व्ह्यूज जातात आणि तुझे व्ह्यूजसुद्धा 100Kमध्ये सुद्धा जात नाही, 100K किंवा लाखमध्ये पण जात नाही, अशा पण मला कमेंट येतात. तर तसं कसं असतं सांगते, मोबाईलची क्वालिटी असते. आता तुम्ही बघितलं असेल जवळपास जे जे चांगले यूट्यूबर आहेत का ना त्या सगळ्यांकडे आयफोन आहे. कुणालाही कुणाचे ते सांगत पण असतात आयफोनमधून शूट केला असा दिसतो, आयफोनमधून शूट केला, सांगतच असतात कंटिन्यू का त्यांच्याकडे आहे ते सांगतच असतात आणि त्यामुळेच त्यांचे व्हिडिओ व्हायरल झालेत. आता काहींनी तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये नावंसुद्धा लिहिली की कुणी कुणी माझं चॅनल कॉपी करून सेम सेम व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे, पण काहीच नाही. सगळ्यांनी मला तरी माझे बघणारे सगळ्यांनी जरी असं माझ्या ट्युनिंगमध्ये व्हिडिओ बनवला तरी आवडेल, कारण माझ्यामुळे एखादं पुढं जाईल असं वाटेल मला. तर कॉपी करणं म्हणजे व्हिडिओ डायरेक्ट कॉपी करणं ते वेगळं आलं आणि असं एखाद्याचं बघून सेम तसा व्हिडिओ बनवणं ते वेगळं आलं. काही जण तर माझ्यासारखाच व्हिडिओ बनवतात आणि मलाच मेन्शन करतात, भरपूर जण आहेत अशी मलाच मेन्शन करतात आणि मग त्यांचं मला व्हिडिओ डायरेक्ट नोटिफिकेशन वाजते, मग मी बघते की सेम माझ्यासारखंच बनवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला असून चांगली हसी कसी लाईक येतात, भरपूर लाईक येतात त्यांनासुद्धा आणि छान व्हायरल होतात त्यांचे पण व्हिडिओ. तर बरेच जण आहेत बरं का असे. तर मोबाईल घेण्याचं हेच एक महत्त्वाचं कारण आहे, कारण की माझा मोबाईल हा आधीचा होता तो काहीतरी 19,000चा होता, Realme 10 Pro त्यावेळेस. मग मी तो घेतला होता, 20चा होता, 1000 रुपये आम्हाला डिस्काउंट पडलं होतं, 19ला घेतला होता तो, हा त्यांनी घेतला होता कारभाऱ्यांनी. तर आता बघा त्यांचे जे माझे कॉपी करून व्हिडिओ शूट करतात त्यांचे कसं असतं ना, ते क्वालिटी आहे मोबाईल, आयफोनमधली क्वालिटी म्हणजे ते खूपच चांगलं आहे आणि त्या आयफोनमधून तुम्ही कसलाही व्हिडिओ बनवला ना तर तो व्हायरलच होतो असं माझं तर म्हणणं आहे. कारण ना त्याची क्वालिटी खूप चांगली राहते, एकदम मस्त ठळक डार्क दिसतं, क्लॅरिटी एकदम व्यवस्थित दिसते, त्यामुळं ते व्हिडिओ लवकर व्हायरल होतात. तसं माझं होत नव्हतं आधी, तर मी व्हिडिओ खूप बनवायचे, भरपूर व्हिडिओ बनवले, पण लय दिवस व्हायरलच होत नव्हते. त्याच्यानंतर मग हळूहळू काही माझे व्हिडिओ व्हायरल झाले, खूप जुने दिसतात जे माझे व्हायरल झालेले व्हिडिओ आहेत का ना, तुम्ही बघू शकता एकदम पुसट चित्र दिसतं त्याच्यामध्ये, असं एकदम क्लॅरिटी पूर्ण संपून गेल्यासारखे एकदम लो क्वालिटीचं दिसतं ते. आणि तेच जर चांगल्या मोबाईलमध्ये शूट केला असता व्हिडिओ तर आतापर्यंत त्याला कितीतरी लाईक आले असते, कितीतरी व्ह्यूज आले असते. आणि लाईक आणि व्ह्यूज ना तुमच्या क्लॅरिटीवरती जास्त येतात, असं असतं. तर मग त्यामुळेच हा मोबाईल घेतला, कारण की मी स्टोरी चॅनल पण माझा ह्याच मोबाईलमधून चालू आहे, जो आता शूट करते त्यानेच. आणि जो माझं रेग्युलर ब्लॉगिंग आहे ते पण ह्यानेच आहे. मग होतं आहे असं ना, ह्या मोबाईलवरती इतका जास्त लोड येतोय की ज्या स्टोरी चॅनल बघा, आता मोठी स्टोरी असते, थोडीशी बनवायला घेतली की मोबाईल हँग, तिथंच गप 5-10 मिनटं तर ऑनच होत नाही. मग त्यामुळे मी ठरवलं की हा जो मोबाईल आहे तो ब्लॉगिंगसाठी ठेवायचा, हा स्टोरीसाठी ठेवायचा, कारण मला ब्लॉगिंगपेक्षा जास्त पैसे स्टोरी चॅनलमधूनच भेटतात. जवळजवळ महिन्याला 120-130 डॉलर स्टोरी चॅनलचे मिळतात. आणि ह्या माझ्या ब्लॉगिंगच्या चॅनलचे मला कधी 30 डॉलर भेटतात, कधी 40 भेटतात, कधी 50, 50च्या वर एकदाही मला अजून त्या चॅनलचे डॉलर भेटले नाही आहेत. तर पाऊस सुरू झाला, थोडंसं ते स्किप करा कारण की पाऊस यायला लागला आहे आणि सकाळपासून चालूच आहे, कालपासून उघडलंच नाही आहे. आणि मग होतं असं, मला स्टोरी चॅनलचे जास्त व्ह्यूज पैसे भेटतात, मग मला त्यामध्ये जास्त लक्ष द्यावंसं वाटतंय. आणि त्यासाठी मोबाईल पण थोडा चांगला रॉमचा पाहिजे. रॉम आणि रॅम हे दोन्ही वेगळं असतात, मग त्यासाठी मी हे घेतला आहे. आधीचा हा जो आहे ना 128 रॉम काहीतरी GB ROM आहे, ह्याचा आता 256 आहे, त्यामुळे मी हा घेतलेला आहे कारण की खूप चांगला चालेल. मला रॅमसाठी पाहिजे फक्त, बाकी काही नाही. चांगलं हँग नाही पडला पाहिजे ह्याच्यासाठीच मी हा मोबाईल घेतला आहे. आता मी सुद्धा घेऊ शकत होते, मी आयफोनसुद्धा आता चालूला म्हटलं तरी मी घेऊ शकते सध्या. हे तर मला म्हणत होते सॅमसंगचा घे थोडा 40-50 हजारचा असे म्हणत होते, पण मी त्यांचं ऐकलं नाही. कारण फक्त मोबाईलवरती 50,000 रुपये किंवा 1 लाख रुपये आयफोन घेऊन घालवलं मला अजिबात पटत नाही. तुम्ही बरेच जण बघाल, काही काहींचे व्हिडिओ साध्या 5-6 हजाराच्या मोबाईलमधून जरी शूट झाले तरी पण त्यांचे व्हायरल होतात. त्यामुळं आपली म्हणजे ओरिजिनल ते ओरिजिनल असतं बरं का. असतात क्लॅरिटीचा पण मॅटर करतं, क्लॅरिटीसुद्धा मॅटर करतंच, ते आहे चांगलं. पण त्यासोबत ना मग ते मला म्हणत होते घे, पण मी म्हटलं नको, मला एवढा महाग मोबाईल नको, कमवायचं कशाला, फक्त मोबाईलवरतीच घालवायचं का जे कमवलंय ते, असे पण तर आपले व्हिडिओ व्हायरल होतातच, असं मी त्यांना सांगितलं. मग ते म्हटले ठीक आहे बाई, तुझ्या तुझ्या मनाने घे असं बोलले. मग मी हा घेतला. तर हा मला नवीन आहे ट्रेंडिंगमध्ये, काहीतरी 22 का 23 हजार रुपये प्राईज होती याची. मी बऱ्याच दिवस झालं फ्लिपकार्टवरून शॉपिंग करते, त्यामुळं मला तिथं जे सुपर कॉईन्स असतात ते सुद्धा 500च्या वर काहीतरी आले होते, ते माझे 500 स्किप झाले. क्रेडिट कार्ड वापरल्यामुळं काहीतरी 2,500 त्यातून अजून मायनस झाले आणि मला करेक्ट 17,500, 17,600च्या समथिंग पडलेला आहे. आणि हा मी घेतलेला आहे माझ्या आत्ता 23 तारखेला जे पेमेंट आलं यूट्यूबचं त्याच्यातून घेतलेला आहे आणि स्वतःच्या जीवावरती घेतलेला आहे हा. त्यामुळं मग मला जास्त 40-50चा पण घेऊ शकत होते, पण मग ह्यांच्या भरोशावर घ्यावा लागला असता. आणि कसं असतं ना ह्यांचं, आता ते माझे म्हणजे मिस्टर जरी असलं तरी बघा सारखं बोलून दाखवणार, मीच घेऊन दिलाय, मीच घेऊन दिलाय, मीच घेऊन दिलाय, कंटिन्यू असतं. त्यांनी जर मला काय दुसरं जरी परफ्यूम जरी साधा पावडरचा डब्बा आणला ना, मीच घेऊन दिलाय, त्यांचं हे फिक्स वाक्य असतं. आपण तर मजाकमध्येच घेतो बरं का या सर्व गोष्टी, पण कधी कधी मनाला लागतं. ज्यावेळेस ज्यावेळेस खूप जास्त जरा म्हणजे चिडचिड होईल, भांडण होतील, त्यावेळेस म्हणणार मीच घेऊन दिलाय. तर तसं आमचं असं काही नाही आहे मीच किंवा नाही असं नाही आहे, समतोल जे आहे ते दोघांचं आहे. पण असं म्हणा तोंडातून माझ्या पण निघतात, मी पण त्यांना काय घेऊन दिलं तर मी पण म्हणत असते ना, हा रुमाल मीच घेऊन दिला अशी म्हणतच असते. त्यावेळेस कुठेतरी मग मनाला लागतं, त्यामुळं तसले भानगडच नको. तर आता झालं असं की ह्या महिन्याचं मला काहीतरी 13,900 काहीतरी वरती आलं होतं, 14,990, म्हणजे जवळपास 14, सॉरी, 13,990, म्हणजे 14,000च्या आसपास माझं पेमेंट झालं होतं ह्या ह्या मंथलं महिन्याचं. आणि मग गल्ल्यामध्ये होते 2-3 हजार रुपये बघितलं होतं ते असे झाले 15, 16, 17. आणि माझे आधीचे पण काही मी 1-2 हजार साठवून ठेवले होते. हे सगळे मिळून आता आमच्या दोघांची फिटाफीट झालेली आहे. आता नाही त्यांचा माझ्याकडे एक रुपया आहे ना माझा त्यांच्याकडे रुपया आहे. तर असं करण्याच्या मागं आता तुम्ही म्हणाल तुझं माझं असं करते, तर असं म्हणण्याच्या मागं एकच माझा मेन मुद्दा आमच्या दोघांचा पण कंट्रोल राहतो, नियंत्रण राहतं तुमचं तुमच्या खर्चावरती. ज्यावेळेस बघा आता माझं तुझं तर काहीच नाही, जे आहे दोघांचं आहे. आणि हे पण मला इतका जास्त सपोर्ट करतात, मला सांगतात की ह्या कंटेंटवरती व्हिडिओ बनव, त्या कंटेंटवरती व्हिडिओ बनव, असा बनव, तसा बनव सांगतात. त्यांना स्वतः याला थोडी म्हणजे लाज वाटते, पण मला सांगतात असं कर तसं कर सांगतात. पण कसं नियंत्रण राहतं आपलं, आपल्या म्हणजे खर्चावरती नियंत्रण राहतं की आपण एवढं कमवायला किती कष्ट लागतात, महिनाभर कष्ट करावे त्यावेळेस एवढंसं भेटतं. त्यामुळे मग आपल्याला पण वाटतं यार ह्याच्यातून नको खर्च करायला, कसे तरी वाचवावेत, सेव्हिंग करावं असं वाटत राहतं. आणि त्यासाठी आम्ही असं दोघांनी ठरवलेलं आहे. त्यामुळं असं काही नाही, तुम्ही वेगळा काही अर्थ काढू नका. तर हा होता आपला छोटासा व्हिडिओ. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye. Rudra bye कर ना.
Bye bye.